नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एकदम छान असं उपवासाचं लोणचं बनवतोय. उपवास असला की आपल्याला लोणचं खावंसं वाटतं, परंतु आपण उपवासाचं लोणचं बनवलेलं नसतं. पण मी या पद्धतीने जे लोणचं सांगितले ते जर तुम्ही बनवलं तर वर्षभर छान टिकतं आणि आपल्याला वर्षभरासाठी उपवासाला कामी येतं. चला मग आपण पूर्ण रेसिपी बघूया. येथे मी दोन किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या एक तास पाण्यामध्ये भिजवून कोरड्या करून घेतल्या आणि त्यानंतर त्याचे असे तुकडे करून घेतले. हे तुकडे पुन्हा सुती कापडाने पुसून टाकले आणि एका साडीवर पसरवून दिले. हे साडीवर एक दिवस आणि एक रात्र पसरवून ठेवायचे, म्हणजे छान कोरडे होतात. यामधील पाण्याचा मॉइश्चर कमी होतो. येथे प कैरीच्या फोडी मस्त अशा कोरड्या झालेल्या आहेत. आता येथे मी तीनशे ग्रॅम लाल तिखट घेतलं आहे, दीडशे ग्रॅम मीठ घेतलं आहे आणि दीड किलो साखर घेतली आहे आणि एक वाटी भरून तेल घेतलेलं आहे. येथे एकदम फिकट मिरचीचा वापर केलेला आहे. त्यानंतर मी साखर बारीक करून घेतली. आता गॅसवर कढई ठेवूया. कढई तापली की यामध्ये वाटी भरून घेतलेलं तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मिरची पावडर टाकून घ्यायची. जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही, मीडियम गॅस ठेवायचा आणि एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. ही मिरची मस्त भाजली गेली पाहिजे आणि त्यानंतर यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. या पद्धतीने जर लोणचं बनवलं तर वर्षभर छान टिकतं, त्याला बुरशी येत नाही. मीठ टाकून घेतल्यानंतर मीठसुद्धा मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये साखर घालायची. साखर घालायच्या वेळेस गॅस बंद करायचा. गॅस बंद करून साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि हे मिश्रण आता आपल्याला पूर्णतः गार करून घ्यायचे. येथे तुम्हाला साखरेऐवजी गूळ वापरायचा असेल तर याच पद्धतीने बनवू शकता आणि गुळाचा वापर करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. हे अगदी चटपटीत आणि छान लोणचं तयार होतं. पूर्ण मिक्स केल्यानंतर याचा कलर असा होतो. आता हे गार करून घेऊया. गार झाल्यानंतर आपण एका स्टीलच्या पातेल्यामध्ये सर्व फोडी टाकून घेतल्या. ॲल्युमिनियमच्या पातेल्याचा वापर करायचा नाही आणि त्यामध्ये हे साखरेचं आणि मिरचीचं मिश्रण टाकून घ्यायचं. सर्व मिश्रण एकत्र करून एक रात्रभर हे झाकून ठेवायचं. आता सर्व फोडींना हे मिश्रण लावायचं. झाकून ठेवल्यानंतर रात्रीतून त्याला छान असं मॉइश्चर तयार होतं आणि पूर्णतः साखरेचं पाक तयार होतो. हे बघा, आता आपण झाकून ठेवूया आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व साखर वितळलेली असते. बघा, एकदम छान अशी साखर वितळलेली आहे. खूप छान लोणचं तयार होतं. समजा तुमच्याकडून जर फोडी जास्त वाळवल्या गेल्या नाही आणि त्या त्याला जास्त पाण्यासारखा पाक तयार झाला तर तुम्हाला मी एक पर्याय सांगते. या सर्व फोडी साईडला करायच्या आणि जो पाक असतो तो फक्त पाक शिजवून घ्यायचा आणि तो पाक गार झाल्यानंतर त्यामध्ये या फोडी मिक्स करायच्या, म्हणजे त्या पद्धतीने सुद्धा लोणचं छान राहतं. आता हे लोणचं आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. हे वर्षभरासाठी आपण वापर करू शकतो. हे बघा, एकदम छान असं चटपटीत आपलं उपवासाचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही कोणत्याही उपवासाला खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.